नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. मी विरार पश्चिमेला यशवंत नगरमध्ये उभा आहे आणि यशवंत नगरमध्ये आता जर आपण बघितलं, विरार वेस्टमधला सगळ्यात पॉश आणि सगळ्यात महानगरपालिकेचं मुख्य कार्यालयासमोर आहे. सगळ्यात हा पॉप्युलर असा विरार वेस्टमधला एरिया आहे आणि इकडे बिल्डरने लावलेले स्ट्रीट लाईट होते जुने. माझ्या पाठपुराव्याने आधी हे हे एकोणीस दिवे आधी लावले, रोज बिल्डिंगपर्यंत लाईट आधी लागले. ही महानगरपालिकेची इकडे बिल्डिंग आहे. या इकडे येणार यशवंतनगरपासून येणार आहे. इथे आधी एकतीस पोल लावले आणि त्याच्यानंतर संपूर्ण यशवंतनगरमध्ये सदतीस नवीन पोल लावण्याचं टेंडर काढण्यात आलं होतं. एल ई डी पोल सदतीस नवीन पोल लावण्याचं टेंडर काढण्यात आलं होतं. थर्टी सेवन नवीन एल ई डी पोल चं टेंडर काढण्यात आलं होतं. माझा त्याच्यामध्ये पाठपुरावा कंटिन्यू यशवंतनगरच्या कामासाठी होता. वेळोवेळी मी काम चालू असताना इकडे येऊन पाहणी करत होतो. दोन मीटर या स्ट्रीट लाईटसाठी मंजूर करून घेतले आणि आज दहा जानेवारी सव्वा सहा वाजता हे स्ट्रीट लाईट पोल नवीन सगळे चालू झालेले आहेत. खरं तर मी तुम्हाला गाडी चालू करून ला दाखवतो की हा हॅमास्ट आधीच लावलेला आहे गेल्या वर्षी, पण आत्ता हे जे सहा मीटर उंचीचे जे पोल आहेत बघा, हे सगळे एल ई डी लाईट लावलेले आहेत. सदतीस पोल आपण या इकडे पूर्ण काम करून घेतलं. मागे इकडे एक शाळा आहे, चर्च आहे, इकडे आतमध्ये लिली बिल्डिंग आहे, तिथे आतमध्ये आतमध्ये पोल इकडे लावण्यात आलेले आहेत. हे बघा सगळे सगळे स्ट्रीट लाईट पोल. आज मी दुपारी इथल्या लोकांना मेसेज पण टाकला होता की आज सव्वा सहा वाजता हे स्ट्रीट लाईट सगळे चालू होणार आणि त्यानुसार संध्याकाळी चालू झालेले आहेत. याच्यामध्ये आम्ही ओपनिंग वगैरे कुठलाही ठेवलेलं नाहीये, डायरेक्ट याच्यामध्ये हे स्ट्रीट लाईट पोल चालू करण्यात आलेले आहेत. इकडे चर्च हे बघा, हे इकडे काम चालू असताना इथे दगड दगडमध्ये इथे आल्यामुळे काहीसा कामाला विलंब झाला. तर पंधरा डिसेंबर पर्यंत हे काम करण्याची मुदत देण्यात आली होती. एकोणतीस डिसेंबरला माझा वाढदिवस आणि एक जानेवारीला या दरम्यान लाईट चालू करण्याचं नियोजन होतं, पण मीटर मिळायला उशीर झाला. आणि इकडे हे आपण वायोलेट बिल्डिंगपर्यंत आलोय.
यशवंत नगर पूर्ण आपण street light L E D street लाईटने cover केलेला आहे. मयुरेश वाघ माझा याच्यामध्ये कंटिन्यू पाठपुरावा होता आणि तेवीस लाखांचा खर्च या स्ट्रीट लाईटसाठी झालेला आहे. पुढे आपण म्हाडा याच्यामध्ये हा गेट ओपन असतो. हे इकडे चर्च आहे आणि इकडे म्हाडापर्यंत आपण आलोय. हे पण जे बंद होते लाईट आपण करून घेतलेले आहे चालू. आणि ही म्हाडाची बिल्डिंग आहे. तर सगळ्या भागामध्ये विरार वेस्टमध्ये तुम्ही बघितलं तर जुने सोडियमचे दिवे लावून नव्याण्णव टक्के भागात आपण एल ई डी लाईटचं काम करून घेतलेलं आहे. याने विजेची पण बचत होते, हा याचा प्रकाश चांगला पडतो. आणि स्वतः म्हाडा आणि यशवंतनगर भागासाठी माझा फॉलोअप होता. प्रोफे कोणीतरी म्हटलंय की रोज बिल्डिंग जवळचा गेट ओपन करा. बघा, रोज बिल्डिंग जवळचा गेट ओपन करायला जर तो गेट ओपन केला तर लोक स्पीडमध्ये गाड्या घेऊन येतील. यशवंतनगरमध्ये चांगले लोक राहतात, म्हाडामध्ये चांगले लोक राहतात, पण बऱ्याच वेळा बाहेरचे लोक सुद्धा येतात आणि त्यामुळे मग तिथे कुठलाही अनुचित प्रकार होण्यासाठी लोकांनी पहिल्यापासून लोकांचं म्हणणं आहे की तिकडे एक सिक्युरिटीच्या हिशोबाने तो गेट लावलेला आहे. त्याबद्दल निश्चितपणे विचार विनिमय केला जाईल. पण आज अकरा जानेवारीच्या पूर्वसंध्येला आपण हे माझ्या पाठपुराने जे काम झालेलं आहे, मयुरेश वाघ जे बोलतो ते करून दाखवतो. तर हे स्ट्रीट लाईट सगळे चालू झाले आहेत. पूर्ण यशवंतनगर आपण याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे. सुधा नायर यांनी म्हटलेलं आहे की ग्लोबल सिटीच्या पाण्याचं काय झालं त्याच्याबद्दल मी उद्या परवा live येऊन बोलेल. इंडिव्हिज्युअल प्रत्येक अग्रवाल एरियामध्ये तुम्ही स्पेसिफिक कुठल्या बिल्डिंगबद्दल बोलताय ते मला सांगा किंवा व्हॉट्सॲप करा. स्पेसिफिक कुठल्याही बघा, बिल्डरचे बिल्डरचे लाईट हे तुटलेले आहेत आणि त्याच्या बाजूला हे महानगरपालिकेचे लाईट, याचं बिल पण महानगरपालिका आता भरणार आहे. म्हणजे आपण दिलेला इथल्या यशवंतनगरमधल्या लोकांना मी सांगितलेलं की नवीन लाईट लावून देणार, तसं आपण हे काम पूर्ण करून दिलेलं आहे. पूर्ण यशवंतनगर एल ई डी लाईटच्या प्रकाशामध्ये उजळून निघालेला आहे. आपला माणूस निवडून आलाय, आपला आमदार निवडून आलाय आणि त्यांना निवडून आणण्यासाठी या मयुरेश वाघने खूप मेहनत पण केलेली आहे. आपला माणूस निवडून आलाय, भरपूर काही परिवर्तन तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि ते परिवर्तन होईल. त्या परिवर्तनाच्या ज्या टप्प्यांमध्ये हे एक परिवर्तन आहे की लोकांना चांगले रस्ते, स्ट्रीट लाईट, पिण्याचं पिण्याचं मुबलक प्रमाणामध्ये पाणी, रिक्षेचं भाडं कमी करणं असेल, त्याचबरोबर इलेक्ट्रिक बसेस या फेऱ्या आपल्याला वाढवायच्या आहेत. खूप काही करायचं आहे, ते तुम्हाला सगळं काही दिसेल. म्हणून मी घोषणा केलेली आहे नवीन वर्षाची, केलंय काम भारी, आता जिंकण्याची तयारी. लोकांची इच्छा आहे की मी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उभं राहायला पाहिजे. त्याच्याबद्दल मी विचार करतोय की कुठल्या वॉर्डमधून उभं राहायला पाहिजे. याला वॉर्ड फॉर्मेशन होईल, नवीन प्रभाग रचना होईल, त्यावेळेला निश्चितपणे त्याबद्दल विचार केला जाईल. पण नगरसेवक होण्यासाठी किंवा कुठल्याही पदासाठी आपण काही करतोय असं मी कधीही म्हणणार नाही. जे कधी गाडीत नाही उतरले नाहीत आणि जे प्रत्येक वेळेला लोकांकडनं लेखी स्वरूपात समस्या मा मागतात की आम्हाला समस्या काय आहे ते तुम्ही लेखी द्या, आणि प्रत्येक वेळेला फक्त बॅनरवरच दिसतात, असे लोक या कामाचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतील. पण लोकांना माहिती आहे की काम कोण करत आहे आणि सगळी कामांना गती ही परिवर्तन झाल्यानंतरच कशी मिळाली. ही कामं हे ह्या स्ट्रीट लाईट या आधी पण लागू शकत होत्या, पण आता परिवर्तन झाल्यानंतर आता तुम्हाला भरपूर कामं होताना दिसतील. ना मयुरेश वाघ फक्त बोलत नाही, तो करून दाखवतो. माझा फॉलोअप होता म्हणून आज दुपारी मी मेसेज टाकला इथल्या यशवंतनगरच्या ग्रुपवर की आज सव्वा सहाला लाईट चालू होते. काही लोक अतिशय केविलवाणा प्रयत्न करतात की हे काम आम्ही केलेलं, आम्ही पत्र दिलेलं. अर्थात लोक खूप सुज्ञ झालेले आहेत आणि लोकांनी ते दाखवून दिलेलं आहे या निवडणुकीमध्ये. आणि महानगरपालिकेमध्ये महानगरपालिकेमध्ये सुद्धा ते त्याच्याच इजा बिजा आणि तिजा होणार आहे, त्याच्याबद्दल काही माझ्या मनामध्ये शंका नाही आहे. पण निवडणूक राहिली एका बाजूला, कामं होणं महत्त्वाचं आहे आणि ती कामं करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. कुठल्या तरी प्रेमा सिंग यांनी म्हटलं की ग्लोबल सिटीमधून तुम्ही निवडणुकीला उभे राहा. विरार पश्चिम आणि विरार पूर्व दोन्हीकडनं आपल्याला लोकांची मा डिमांड आहे की आमच्याकडनं उभा राहा. त्याचा निर्णय त्या त्यावेळेला घेतला जाईल. आता पण कोणीतरी सांगितलं यशवंतनगरमधून उभा राहा, आता यशवंतनगरमध्येच उभा आहे आणि यशवंतनगरमधून याच जागेवरती मी सांगितलेलं लोकसभेला भाजप निवडून येणार, याच जागेवरनं मी सांगितलेलं विधानसभेला भाजप निवडून येणार आणि याच जागेवरनं मी परत डिक्लेअर करेल की काय महानगरपालिकेत होणार. फक्त विरारच्या मायबाप जनतेने या मयुरेश वाघवरती प्रेम ठेवा. मी घेतलेला निर्णय तो योग्यच असतो. मी मी निर्णय योग्य घेतो आणि काय करायचं आहे शेवटी विरारच्या जनतेच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे. राजकीय परिवर्तन झालं, विरारच्या जनतेच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. जिकडे पाणी नाही तिकडे पाणी मिळालं पाहिजे. लोकांना स्टेशनच्या परिसरामध्ये मोकळे रस्ते मिळाले पाहिजेत, चांगले रस्ते मिळाले पाहिजेत. पावसामध्ये पाणी भरता कामा नये. खूप काही गोष्टी आहेत ज्या लोकांच्या अपेक्षा आहेत. शंभर टक्के तर मी म्हणणार नाही पूर्ण होतील, पण पन्नास टक्के आपण त्या पूर्ण करण्या पन्नास टक्के तरी तात्काळ आपण इमिडिएटमध्ये आपल्याला लोकांना दिसलं की कामं होत आहेत आणि लोकांना विश्वास आहे आमच्यावर आहे. आमदार साहेब जे नवीन आमदार निवडून राजन नाईक, त्यांच्या मी संपर्कामध्ये आहे, त्यामुळे निश्चितपणे बदल दिसेल. तुम्ही निश्चित निश्चिंत राहा. पण हा मयुरेश वाघ हा तुमच्या हक्काचा माणूस आहे. हा याच्याकडे जात धर्म पक्ष पंथ म्हणून माझ्याकडे कोणी बघत नाही आणि मीही त्याच्याकडे बघत नाही. मी काम करतो आणि या कामाच्या जोरावरती मी तुमच्याकडे येतोय. मी पुन्हा येईन या कामाच्या जोरावर तुमच्या दारामध्ये. तुम्ही विश्वास आहे तो अढळ ठेवा. तुम्ही माझ्यावरचा विश्वास, तुम्ही विरारच्या जनतेची समर्थन, साथ, लोकांचा सपोर्ट ही माझी सगळ्यात मोठी ताकद आहे. त्यामुळे कुठला पक्ष किंवा याच्यापेक्षा मयुरेश वाघ या नावात सगळं काही आलेलं आहे. आपण पाण्याचं आंदोलन केलं, यशस्वी केलं. आपण जे जे मुद्दे घेतले ते यशस्वी केले. आज म्हाडामध्ये आज सगळं म्हाडाला टँकरमुक्त आपण केलेलं आहे. यशवंत नगरमध्ये आज कुठली तशी पाण्याची किंवा कुठलीही समस्या नाही. हे आपण करू शकलो लोकांचे आशीर्वाद. अ प्रोबिटेबल ट्रेडर हे कुठल्या नावाने बोलतायत की फेरीवाले आणि खा काही खाजगी जागेत अनधिकृत बांधकामं.
मोनिशा के दो एड्रेस नहीं है ना बेटा, मोनिशा का एक ही है.
किशोर म्हात्रे आमचे म्हात्रीवाडेमधले आमचे सहकारी आहेत, खूप जुने कार्यकर्ते आहेत. त्यांनी म्हटले की आगाशी वटार, उंबरगोठण या भागामध्ये खड्डे पडलेले आहेत. किशोर म्हात्रे साहेब, तुम्ही मला माझ्या मोबाईलवर eight eight zero six seven nine double one double one तुम्ही मला स्पेसिफिक पा सांगा कुठे खड्डे पडलेत. पुढच्या चार दिवसामध्ये मी स्वतः तिकडे येऊन live पण करेल आणि ते खड्डे बुजवले जातील, कारण दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा आमदार निवडून आला आहे आणि माझ्या आव्हानाला प्रतिसाद देऊन विरारमध्ये पण लोकांनी मतं दिली आहेत, वसई विधानसभेत पण दिली आहेत. त्यामुळे मी पण तितकाच जबाबदार आहे, कारण मी बी जे पीसाठी मतं मागितलेली आहेत, परिवर्तन कड करण्यासाठी मतं मागितलेली आहेत. त्यामुळे तुम्ही मला स्पेसिफिक सांगा, आपण ती कामं जे ते करून घेऊ. आज तेवीस लाख रुपये खर्च करून सदतीस एल ई डी पोल, नवीन स्ट्रीट लाईट पोल यशवंत नगरमध्ये आजपासून चालू झालेले आहेत. त्याच्यासाठी हे live केलं आहे. उद्या सकाळी पुन्हा एक वेगळा विषय घेऊन जन जनहिताचा मी live येईल. काही असेल तर तुम्ही मला सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.